काय
काम इथे चॅनलला आमचं काम चालू आहे म्हणून कवरिंग राहिलं चॅनल बघू द्या आमचं.
हो हुशारी न कर द्या.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर असे की जे येऊन बसेल त्याचं डायरेक्ट फोन 5GB होऊन जाते, म्हणजे नेटवर्क 5GBचं कनेक्ट भेटते म्हणून इकडच्या साईडनं. त्याच्यामुळे आता मी तिथं दुसरं कोण नाही म्हणून मला जाऊन तिथं थांबायचे, तिथं पाईप वगैरे धरायला म्हणा, कारण की सगळ्यात लहान मीच आहे. आता कोणी जरी काही काम सांगितलं तरी बी मलाच ऐक नाही. ते बघा ते हात करायला तिकडून, चल लवकर लवकर चल. तर आता इतकं फास्ट चालायला, कारण की मी सकाळची नेरे बी केलं नाही. ट्रॅक्टर माग घ्यायचे करू ट्रॅक्टर चालू. चला वरी लगेच.
वरी होय, हो लगेच जाते वरी वरी होय. पाणी
आणि आता चला आपण जाऊ घरी. आता बेस्ट नेरेगिरी करू आणि त्याला एकदा कवरिंग आणायच्या बाकीत तेवढ्या आणून देऊ. फिटिंग वगैरे चालू आहे बघा. आणि आता आपण जाऊ एकदा वरी. हे पांडवा इकडे पप्पा आणि हे तर आता आपलं काम झालेलं आहे वरचं, तर आपण जाऊ खाली एकदा. चला, आणि खालची प्रोसेस काय तर बघू एकदा, खाली काय राहिले काय नाही राहिलं तर बघून सांगू एकदा राजीवाला. तर बघा मित्रांनो, हे जे काही बकेट ठेवण्यासाठी बरोबर ते खाली खांद्याचे. हां हां
5 मिनिटं कुठे द्या मला.
कुदळ हां बरोबर
5च मिनिटं द्या मला, लगेच वापस घ्या.
बरोबर. तर बघा मित्रांनो, याच्या दरवाज्यात बंद पड सगळा,
हा बघा मित्रांनो, आमचा दरवाजा बंद पडलेला आहे.
आणि यायला तर उघडत नाही झालाय कसंच, सगळं मोडून टाकतात बघा ना. आता पार आणले त्याने, तिला आतमधून बाहेर काढणे. तर बघा मित्रांनो, आता हिच्यातली जी पट्टी आहे का एक, ती आतमध्ये दाबलेली म्हणा लोक अशी उघडायची, तर ती पट्टी आता एकदा बघू काढायची काय ते. आणि बघा हे मी हसायला ते माझ्याकडे बघून मग काय वेळ लागणार.
करा हे दरवाजा अडकून बसलाय आमचा, आम्ही कर नीट तर
आणि सगळेजण हे करायचे. हे बघा मशीन लावायला आणखी खूप टाइम लागणार आहे घेतली. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं ते जसं चालू आहे तसं चालू आहे चालू आहे. आता कुदळ घेऊन जातो एकदा, त्याचं काम आहे ते एकदा बघून देतो त्याला काय जसे तसं बघू. आता मोटर आता पप्पानी नुसतं माझ्याकडे बघायचं बरं का, हे काय करायला काय नाही करायला. आता माझ्या उपसत येत नुसतं व्हिडिओ काढायलाच म्हणून बघू आता.
त्याचा जागा टाका.
हो त्याच्यात तेच आपलीच माणसं. बघा मित्रांनो किती वर गेले,
तुम्ही सिमेंट ते मिक्सर तुम्ही विचारा आणि तुम्ही टाका.
किती वर गेले.
मला कसं पुन्हा म्हणता इतके दिले तितके दिले, ते आधी दिले तिकडे.
आणि बाकीचे सगळेजण आहे बघ खाली.
मी गेलो होतो सरकड, पण ते म्हणले सध्या फडच्या वगैरे नाहीत काहीच गावात.
सांग म्हणा, हे आमच्या छतवर काम करायला येते म्हणा, पुसायला बाथरूम घरी माया.
गावा पावा युट्यूबला.
युट्यूबला का?
आम्ही दोघं बघतो.
तर मित्रांनो, आता एरिया एकदा आपल्या चॅनल दाखवून देऊ.
आता पुरा छताचा हेडो काढ आपल्या.
पण गाणं चांगलं टाक जरा.
हे बघा, डायरेक्ट Sudip Magar डायरेक्ट टाकलं का आपण सबस्क्राईब झालं.
पण आता दुसरं काय टाकायची गरज नाही ना, आता ते डायरेक्ट येऊन जाईल ना.
डायरेक्ट येते युट्यूबला.
आता युट्यूब खोललं गेलं, दाबलं की येतंय.
हो.
ते समोर नाही का आपल्या काळ्या पापात खूप शिलेलं ते आणते.
दुसरे बी हेडो दिसते ना का तू हेच दिसते ना पुरे.
सगळे आता मी सबस्क्राईब, माझ्याला चॅनलला सबस्क्राईब केलं तर माहिती दिसणार.
चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही काम बघ, तिकडे कवरिंग लावायची राहिली बघा काय.
काम इथं चॅनलला आमचं काम चालू आहे म्हणून कवरिंग राहिलं चॅनल बघू दे आमचं.
हो, हुशारीनं कर द्या येतं ना.
तर मित्रांनो, आता पाणी गिनी सगळं जोडू लागले म्हणा, सगळं जोड म्हणजे तिथलं तर काय जजमेंट लागणार म्हणून टँकर अलीकडे घ्यायचं ना, तेव्हा पाठीमागे घ्यायला तर. आणि मी थोडं मला काम आहे, त्याच्यामुळे मी चालू आहे आता पाठीवर जाऊन येतो आणि नंतर पुन्हा बघूया एकदा छत चालू. त्यांचे जेवण पण बाकी आहेत आणखी, तर त्यांचे जेवण झाले का मग नंतर स्लॅबला चालू करणार आहे. तर बघू आता त्यांचे जेवण किती वेळात होते, काय होते. तर फायनली मित्रांनो, काम चालू झालं आहे बघा. हे बघा, हे ते पप्पा उभे आहेत, सगळ्याला बोलायला आणि सगळेजण इकडचं कच, इकडे रेती, हे पाणी आणि बाकी सगळं आता मशीन. बरं बरं बरं, आता माझ्या मग एक काम लागलं बघा, नुसतं बांबू घ्यायचा आणि नुसतं ठासायचं आता. हो, हे घेतला बांबू, आता नुसतं ठासा ठुसायचं काम आपल्या पाठीमागं. आता आपल्या पाठीमागं नाही, यांच्या पाठीमागं, आपलं काय नाही याच्यात. तर बघा मित्रांनो आता, आणि हे सगळं जे तुम्हाला दिसतंय का, हे सगळं माल टाकलेला इथे कसं झालं माहिती आहे का? तर मिस्त्रीने काय सांगितलं माहिती आहे का? मिस्त्रीने सांगितलं इकडच्या साईडला उतार आहे, पुरेल पुरा आहे बघा, इकडच्या साईडला उतार आहे असा. आणि त्यांनी सगळ्यात अगोदर इकडून चढ आहे ना, तरी इथून इकडं माल टाकायला पाहिजे होता आणि त्यांनी तिकडून इकडं माल टाकायला चालू केला आहे. तर सगळा कार्यक्रम उलटा झालेला आहे. तर आता बघू यांचं डोकं कसं चालतंय काय चालतंय. तर कारण की सगळ्यात पहिले इकडून माल टाकायला झाला पाहिजे होता, ते तिकडून टाकीत आणला आणि सगळ्यात उतार तिकडंच आहे. त्याच्यामुळं बघू आता याचं डोकं कसं चालतंय काय तर. बघा मित्रांनो, आता मशीन 10 मिनटं बंद केलेली, छत थोडासा झाला आहे आणि हे काय करायचं, सिमेंट खाली उतरवलं ना गाडीतून आणि पडले. मित्रांनो, आता ह्या ब्लॉगला आपण इथे एंड करूया, कारण की सगळं संपलेलं आहे, झालं शेत वगैरे सगळं झालं आहे. तर बाय बाय, नंतर भेटू पुढच्या ब्लॉगला.